श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासकीय हालचाली गतिमान, कास पठारावरील फुलांचा हंगाम सुरू आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील निसर्ग पर्यटन आराखड्याच्या पहिल्या टप्प्यासाठी प्रशासनाला ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी. यासह ऐकूया आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यातील प्रशासकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. प्रशासनानं मतदार यादी अंतिम करण्याबरोबरच जास्तीत जास्त नवमतदार जोडण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. जिल्ह्यात तीन हजार एकशे पासष्ट मतदान केंद्र असून यावेळी एकशे पंचेचाळीस मतदान केंद्र वाढली आहेत. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या मतदार यादीनुसार जिल्ह्यात एकंदर सव्वीस लाख सतरा हजार सातशे पंचेचाळीस मतदार आहेत. यामध्ये तेरा लाख अठ्ठावीस हजार एकशे एकतीस पुरुष, बारा लाख एकोणनव्वद हजार एकशे एक्क्याऐंशी स्त्री मतदार तर एकशे नऊ तृतीयपंथी मतदारांचा समावेश आहे. सर्वाधिक तीन लाख पंचावन्न हजार चारशे बावीस मतदार माण मतदारसंघात तर सर्वात कमी तीन लाख दोन हजार आठशे शहाऐंशी मतदार कराड उत्तर मतदारसंघात आहेत. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेश असणाऱ्या कास पठारावरील फुलांचा हंगाम सुरू झाला आहे. ही फुलं आणि इथलं निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी देशासह परदेशातील पर्यटकांची गर्दी आता होऊ लागली आहे. सततच्या पावसामुळे फुलांचा हंगाम लांबणीवर पडला होता. पावसानं उघडीप देऊन उन्हं वाढीस लागल्यानं इथल्या फुलांचा बहर वाढीला लागला आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील निसर्ग पर्यटन आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार इथे करायच्या पर्यावरणपूरक कामांसाठी पहिल्या टप्प्यात शासनाकडून ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. व्याघ्र प्रकल्पात उभारण्यात येणाऱ्या पर्यटन आराखड्याचे पाच टप्पे करण्यात आले असून त्यात स्थानिकांना सामावून घेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यावर शासनाचा भर आहे. या प्रकल्पाचं संपूर्ण काम सात ते आठ महिन्यात पूर्ण करण्यासाठी जिल्हा प्रशासन सक्रिय आहे. लोकसहभागातून भूजल व्यवस्थापनासाठी अटल भूजल योजनेअंतर्गत भूजल समृद्ध ग्राम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत सातारा जिल्ह्यातील किरकसाल, निढळ आणि मांडवे ग्रामपंचायतीनं पुरस्कार मिळवले. जिल्हा स्तरावर माण तालुक्यातील किरकसाल गावानं प्रथम पुरस्कार मिळवला. राज्यस्तरावर तृतीय क्रमांक पटकावून ऐंशी लाख रुपयांचा पुरस्कार मिळवला. खटाव तालुक्यातील निढळ गावाला जिल्हास्तरावर दुसरा क्रमांक तर खटावमधल्याच मांडवे गावाला तिसरा क्रमांक मिळाला आहे.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत जिल्ह्यात चार हजार सहाशेचं उद्दिष्ट प्राप्त झालं आहे. यामध्ये आतापर्यंत तीन हजार एकशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालं आहे. मंजुरी दिलेल्या लाभार्थ्यांमधील आधार लिंक बँक खातं असलेल्या दोन हजार चारशे बावीस लाभार्थ्यांना घरकुलासाठी पंधरा हजार रुपयांप्रमाणे पहिला हप्ता वितरणाचं काम पूर्ण झालं असून राज्यस्तरावर घरकुल मंजुरी आणि हप्ता वितरणाच्या कामात जिल्ह्याचा राज्यात प्रथम क्रमांक आला आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून एक राज्य एक गणवेश हे नवं धोरण राबवलं आहे. या उपक्रमाअंतर्गत एक नियमित गणवेश आणि एक स्काउट गाईडसाठीचा गणवेश असे प्रत्येकी दोन गणवेश देण्यात येणार आहेत. यानुसार जिल्ह्यात एक लाख एकोणतीस हजार सहाशे पंच्याऐंशी विद्यार्थी गणवेशासाठी पात्र आहेत. त्यापैकी एक लाख एकोणीस हजार एकशे चौदा विद्यार्थ्यांना गणवेश देण्यात आले आहेत. उर्वरित दहा हजार पाचशे एकाहत्तर विद्यार्थ्यांना गणवेश देण्याची प्रक्रिया जिल्हा परिषदेमार्फत सुरू आहे. जिल्ह्यातील सहकारी आणि खासगी असे एकंदर अठरा कारखाने ऊस गाळपासाठी सज्ज होत आहेत. यंदा जिल्ह्यात पंच्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर ऊसाची लागवड झाली आहे. या ऊसाचं वेळेत गाळप करण्यासाठीच्या नियोजनात कारखाना व्यवस्थापन गुंतलं आहे. नोव्हेंबर महिन्यात प्रत्यक्ष गाळपाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तर श्रोते हो, हे होतं सातारा जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सातारा जिल्ह्याचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सविता म्हस्कर यांनी.